मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व अ, शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. मित्र हो, मी अ, रोजच्या रोज अ, खरं तर प्रत्यक्ष व्हिडिओ अ, यार्डामध्ये जाऊन टाकतो आहे. मात्र शेतकरी अ, आपल्या अ, कुठल्याही प्रतिक्रिया या ठिकाणी देत नसून निलावाबद्दल काय वाटतंय किंवा काय अ, किमान कमेंट्स करणं आवश्यक असून अ, प्रतिसाद म्हणून या गोष्टी अ, क्रमप्राप्त आहेत. तर यापुढं अ, शेतकरी बंधूंनी अ, प्रतिसाद द्यावा ही विनंती.
चौबीस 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 साढ़े चौबीस पच्चीस साढ़े पच्चीस छब्बीस साढ़े छब्बीस सत्तावीस हाँ सत्तावीस रुपये जाने का हाँ सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये करा बीच सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार तीन हजार पचास एकतीस साढ़े एकतीस बत्तीस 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 साढ़े बत्तीस तेहतीस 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 सव्वा तेहतीस साढ़े तेहतीस चौतीस साढ़े चौतीस पस्तीस सव्वा पस्तीस साढ़े पस्तीस साढ़े पस्तीस छत्तीस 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 सव्वा छत्तीस साढ़े छत्तीस पौने सदतीस सदतीस सव्वा सदतीस जाऊ दे भाऊ हे भाऊ, जाऊ दे, सव्वा सदतीस हा सव्वा सदतीस रुपये हे सव्वा सदतीस रुपये करा साडेसात आठ सव्वा आठ साडेआठ एक हजार रुपये दस बीस पचास साठ सत्तर ग्यारह दस बीस तीस चाळीस अकराशे चाळीस रुपये करा एम एस बी.
शेहेचाळीस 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 वीस साडेबावीस तेवीस साडे चोवीस साडे चोवीस साडे चोवीस पंचवीस साडे पंचवीस साडे पंचवीस सव्वीस छब्बीस सौ साडे सव्वीस साडे सव्वीस
ऊपर
ए एम एस एम एस साडे तीस चौतीस पस्तीस
मागून घे कचका दिली आईला.
सदतीस सव्वा साडे सत्तीस वा छे खाली साडे सदोतीस बोलो माले माले अडतीस अडतीस अडतीसशे अडतीसशे रुपये एम बी बरोबर छत्तीस रुपये. हो जहांगीर भाई या रे देखो. हा, या या फुल मंगो फुल मंगो.
माल भारी आहे, माल भारी आहे, बारा पकडे खाली.
हा, साडे तेहतीस चौतीस चौतीस देखो सर साडे चौतीस साडे चौतीस पस्तीस साडे पस्तीसशे रुपये साडे पस्तीस डबल
आओ
एक्केचाळीस.
बेचाळीस, साडे बेचाळीस फोड रे, साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये. अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच. झालं का? झालं का? वारे माल, वारे माल, फोड रे, फोड रे. सापाने मुंबई रे फोडा. एकावन्न, एकावन्न, एकावन्न रुपये. एकावन्न, दस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकावन्न, तीस, पाच हजार एकशे तीस रुपये डबल एम बी.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय कसा गेला आज हा माल?
पाच हजार एकशे तीस रुपये.
बर, किती एकर आहे कांदा?
पाऊण एकर आहे.
पाऊन एकर.
हा.
बर, का पेरणी केली का?
पेरणी केली ट्रॅक्टरवर.
बर, कुठले अं, म्हणजे पंचगंगा कुठलं?
हा. हा, येलोरा येलोरा.
येलोर आहे का?
हा.
मला सांगा, अं, तुम्ही अं, या अं, कांद्याला आता जवळजवळ चार महिने सांभाळलं, तर अं, सुरुवातीला तुम्ही हा.
हा. हा. पेरलं. पेरलं, पुन्हा एक पंधरा दिवसानं, वीस दिवसानं तणनाशक मारलं.
तणनाशक.
तणनाशक मारलं.
त्यानंतर
त्याच्यानंतर पुन्हा दीड महिन्यानं पुन्हा एकदा खुरपिलं.
अं, अं,
पुन्हा खत टाकला चोवीस चोवीस.
अं,
पुन्हा थोडं दहा किलो युरिया.
बर.
पुन्हा एकोणीस एकोणीस.
बर.
पुन्हा अशी.
रोग रोग कुठले आले याला?
ह्याला रोग काय करप्या.
करप्याला काय फवारणी केल्या करप्याच्या काय?
कर करप्याची फवारणी केली.
अशा रोगराईच्या किती फवारण्या झाल्या?
अं, ही एक केली.
एकच?
एक एक.
बर, मला सांगा, हे सोलापूर मार्केट कसं वाटतंय?
हा. बरं आहे.
म्हणजे नव इतर पेक्षा बरं आहे का कस?
इतरपेक्षा चांगला आहे मार्केट.
लोक सांगली, कोल्हापूर, मिरज अ, इकडे जातात लोक बरेचसे तुमच्या.
आणि नाही नाही नाही, तिकडं नाही, इकडलं बरं आहे, सोलापूरचं बरं आहे मार्केट. हा, आज आम्ही काळेपाशी नऊ दहा वर्ष झाले येत आहोत.
हा हा.
हा, शुभम काळे.
मला सांगा, तुमचं गाव कुठलं?
काशीगाव.
अ, नाव?
अं, रामचंद्र भगवान जाधव.
बर बर. एकूण किती आहे तुमची शेती?
शेती आपली अडीच एकर आहे.
बर, यावर्षी कांद्याची शेती जी आहे ती फायद्यात आहे का तोट्यात आहे?
हा. हा. तोट्यात आहे, तोट्यात.
कांद्याची शेती तोट्यात आहे?
तोट्यात आहे.
कसं काय?
पावसामुळं.
म्हणजे पावसामुळं अ, अ, नेमकं काय झालं पावसामुळं?
पावसामुळं तोट्यात. हा? हा, पावसामुळं रोगराई वाढ नाही.
हा, म्हणजे उत्पन्न पन्नास टक्के घटलंय.
हा,
हा.
हेच पाऊस
पन्नास हा.
हा.
कमी झाला.
तुमचं तुमचं काय नाव?
भोज, योगीराज भोज.
तुम्ही किती आणलाय कांदा?
माझा अं, पंचवीस पाकिट आहे.
कसा गेला?
आपला चार हजार गेलाय.
बर, किती एकर होता?
आपला एक एकर होता.
बर.
पावसामुळं नुकसान झाले.
हा.
पंचवीस तीस पाकिट एवढाच कांदा निघाला, कमी निघाला एकदम.
मग यावर्षी कांद्याची शेती
ती परवडली नाही आम्हाला.
परवा.
हा
आता असा गेला तर ह्याला सारख्याला परवडलं,
हा,
हा तुमचा माल अं, म्हणजे अं, तुम्ही कमी म्हणजे पाऊन एकर केल्यामुळं
पण आमच्यासारख्याला परवडलं नाही.
हा,
तुमचं जरा थोडं अं, म्हणजे
हा,
नुकसान झालं.
नाही नाही म्हणजे अं, कमी ह्याच्यामध्ये
नुकसान कमी झाले.
भावात सापडल्यामुळं नुकसान कमी झालं माझं.
थोडं हा.
आणि जर भावात जर नाही सापडलं नव्हतं तर काहीच राहिलं.
शंभर टक्के शंभर टक्के नुकसानच
हम्म.
हा,
हो.
तर मित्र, हे होते अं, काशीगावचे शेतकरी,
दक्षिण सोलापूर,
अं, तालुका दक्षिण सोलापूर, काशीगाव तालुका दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर. हा, नमस्कार.
नमस्कार.